MADHU'S KITCHEN या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज मी तुम्हाला वांग्याची चमचमीत अशी चटणी कमीत कमी वेळामध्ये कशी बनवायची याची संपूर्ण रेसिपी दाखवणार आहे. त्यामुळे कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. तर वांग्याची चटणी बनवण्यासाठी मी इथे दोन मोठ्या आकाराची वांगी बारीक फोडींमध्ये चिरून घेतलेली आहे. आता आपण याच्या फोडणीकडे वळूया. फोडणीमध्ये आपण जिरे, मोहरी, यानंतर कढीपत्ता, चिमूटभर हिंग आणि एक मोठ्या आकाराचा कांदा परतवून घेऊया. हा कांदा लालसर होईपर्यंत छान परतवून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये लसूण मिरचीचा ठेचा टाकून परतवून घेऊया. आता ठेचा परतल्यावर यामध्ये एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा हळद आणि चवीपुरते मीठ घालूया. हा मिरचीचा ठेचा आपण आपल्या तिखटाच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि हे व्यवस्थित मिसळून घेऊया. यानंतर यामध्ये 2 मोठे चमचे जाडसर वाटून घेतलेला शेंगदाण्याचा कूट घालून परतवूया. वांग्याचे आपण बरेच प्रकार बनवून खातो. उदाहरणार्थ भरलेली वांगी, यानंतर वांग्याच्या काचऱ्या किंवा अगदी वांगी भाजून आपण त्याचे भरीत देखील बनवून खातो, वांग्याचा रस्सा बनवून खातो. पण एक वेळ आपण अवश्य ही वांग्याची चटणी ट्राय करून पहा. तर आता हे व्यवस्थित परतून झालं. यामध्ये आपण फोडी केलेली वांगी घालून ती देखील परतवून घेऊया आणि या तयार मसाल्यामध्ये ही वांगी व्यवस्थित मिसळून घेऊया. तर वांगी इथे व्यवस्थित परतवून झालेली आहेत. आपण 10 मिनिटासाठी इथे वाफेवर यांना शिजवून घेऊया. तर साधारण 10 मिनिटांनी आपण इथले झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता की मस्त अशी ही वांगी शिजलेली आहेत. टिफिनसाठी किंवा अगदी घाईच्या वेळेस झटपट अशी ही वांग्याची चटणी तयार होते. आपणही घरी अवश्य ही रेसिपी ट्राय करा. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करायचा. तर तुम्ही ही रेसिपी घरी अवश्य ट्राय करा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर तसेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत पौष्टिक खा आणि निरोगी राहा. धन्यवाद.